27 जून 2023 बारामती तालुक्यातल्या निंबूतमध्ये फलटणच्या रणजित निंबाळकरांवर गोळीबार झाला. तिथपासून आजपर्यंत हे प्रकरण बारामतीच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाभोवती फिरतंय. आज सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि या प्रकरणातील आरोपी शहाजी काकडे यांचा जामीन सत्र न्यायालयानं नामंजूर केलाय. माझ्याबरोबर आहेत बारामतीतील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट राजेंद्र काळे सर. सर, काय झालं आज नेमकं कोर्टामध्ये?
संपूर्ण मीडियामध्ये हाय व्होल्टेज म्हणून आपण ज्या प्रकरणाकडे लक्ष देतो आणि बैलगाडा स्पर्धेतील शौकीनांमध्ये अतिशय जिव्हाळ्याचा विषय असणारा बैलगाडी शर्यती, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की अनेक दिवसांपासून बैलगाडा शर्यती बंद होत्या, परंतु त्याबद्दल अनेक आपल्या महाराष्ट्रातील लोकांनी, जनतेने, बैलगाडा शौकीनांनी त्याबद्दल आंदोलनं केली. अनेक खासदार आमदारांनी सुप्रीम कोर्टामध्ये प्रश्न उपस्थित केले आणि शेवटी एकदाची बैलगाडा शर्यतींना परत परवानगी सुरू झाली आणि मिळाली. परंतु दुर्दैवाची बाब म्हणजे बैलगाड्या शर्यती सुरू झाल्यानंतर अशी ही घटना घडावी हे अपेक्षित नसताना पैशाच्या वादातून आणि बैलाला त्या ठिकाणी केवळ विकत घ्यायचा पण पैसे न देता कोऱ्या स्टॅम्पवरती सह्या घेऊन घ्यायचा ह्या भावनेतून काकडे कुटुंबियांनी निंबाळकर सर यांचा जो सुंदर नावाचा बैल त्या ठिकाणी विकत घेण्यासाठी त्यांना बोलवलं गेलं.
सुंदर नावाचा
त्या ठिकाणी त्यांना गोळ्या झाडून खून केला. अतिशय दुर्दैवी घटना होती आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शौकीनांमध्ये उमटले होते. आणि त्याच्यामध्ये घटना घडल्यानंतर जवळजवळ दुसऱ्याच दिवशी आरोपी नंबर 3 शहाजी काकडे त्यांची दोन्ही मुलं गौरव आणि गौतम आणि इतर 3 कामगार असे 6 लोकांना त्या ठिकाणी गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून अटक केलं. पैकी हे शहाजी काकडे जे कारखान्याचे माजी चेअरमन होते ते आरोपी नंबर 3 होते. त्यांना 3 तारखेमध्ये न्यायालयीन कोठडीत आल्यानंतर 4 तारखेला त्यांनी हा जामिनाचा अर्ज कोर्टामध्ये दाखल केला. 4 तारखेला जामीन अर्ज दाखल केल्यानंतर पोलीस या अधिकाऱ्यांचं, तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं घेण्यासाठी तो जामीन अर्ज पुन्हा 10 तारखेला ठेवण्यात आला. <coughs> 10 तारखेला त्याचं म्हणणं आलं नाही म्हणून कोर्टाने परत 12 तारीख ठेवली. 12 तारखेला त्यांचं म्हणणं आलं, परंतु आरोपींतर्फे जे कामकाज पाहणारे विधिज्ञ ॲडव्होकेट हर्षदजी निंबाळकर होते तर ते सर त्या दिवशी येणार नव्हते म्हणून परत 15 तारीख ही युक्तिवादासाठी नेमण्यात आली. 15 तारखेला या आरोपी क्रमांक 3 शहाजी काकडे यांच्या जामीन अर्जावरती मेहरबान कोर्टामध्ये युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादामध्ये सुरुवातीला आरोपीचे वकील निंबाळकर सरांनी त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या दृष्टीनं आणि आरोपीचा कसा सहभाग नाही हे पटवून देण्याचा युक्तिवाद केला. त्याला प्रत्युत्तर देताना ज्या अधिकाऱ्यांनी ह्या घटनेचा तपास केला आहे ते तपास अधिकारी श्री काळेसाहेब यांनी तपासाची प्रगती आणि तपासामध्ये आलेला पुरावा हे संपूर्ण विस्तृतपणे कोर्टापुढे नमूद केलं. त्यानंतर सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट श्रीकांत पुंदकुले हे सरकारी वकील जे आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सरकार पक्षाच्या वतीने युक्तिवाद केला. मी बारामतीमध्ये आपण पाहताय की मी पहिल्यापासून या ठिकाणी आरोपीच्या वतीनं कामकाज पाहतो आणि आरोपीच्या वतीनंच मी त्या ठिकाणी काम करण्याचं काम करतो, परंतु पहिल्याच घटनेमध्ये केवळ ते लहान मुलगी अंकुरण हिला न्याय मिळवून द्यावा अशी कुठेतरी एक मला भावना वाटली आणि म्हणून या ठिकाणी मी फिर्यादीच्या वतीनं फिर्यादीचा वकील म्हणून त्या जामीन अर्जामध्ये माझं वकीलपत्र दाखल केलं आणि त्यानंतर मेहरबान कोर्टामुळं मी चौफेर बाजूने संपूर्ण ह्या घटनेबद्दल प्रकाश झोत मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिला की सुरुवातीला हा गुन्हा दाखल होताना कलम 307 प्रमाणे दाखल झाला होता, परंतु त्या गुन्ह्यामध्ये ह्या आरोपी क्रमांक 3 शहाजी काकडे यांना अटक केल्यानंतर तपासात असे निष्पन्न झालं की ज्या ठिकाणी घटना घडली होती, जे घटनास्थळ होतं आणि ज्या ठिकाणी गोळीबार झाल्यानंतर रक्त जमिनीवरती पडलं होतं, तर ते रक्त पुसण्याचं काम म्हणजे महत्त्वाचा असणारा पुरावा नष्ट करण्याचं काम ह्या आरोपी नंबर 3 ने केलं होतं. त्यानंतर ज्या बंगल्याच्या समोर ही घटना घडली तर त्या बंगल्याला CCTV footage सगळीकडे कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्याचं रेकॉर्डिंग ज्या DVR मध्ये रेकॉर्ड होतं तो DVR सुद्धा त्या ठिकाणी गायब केलेला होता, तोही DVR पोलिसांना तपासामध्ये जप्त करण्याकामी यश आलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या हत्यारानं म्हणजे ज्या वेपननं रिव्हॉल्व्हरनं त्या सरांवरती गोळीबार केला, गोळ्या झाडल्या आणि त्यांचा खून केला, तर ते रिव्हॉल्व्हर सुद्धा त्याचा परवाना जो आहे तो ह्या आरोपी क्रमांक 3 शहाजी काकडे यांच्या नावावर असल्यामुळं परिस्थितीजन्य पुरावा, आरोपीचा त्या गुन्ह्यामध्ये असणारा सहभाग, त्यानंतर गुन्हा नष्ट करण्यासाठी किंवा गुन्ह्यातील असणारा महत्त्वाचा पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्यांच्यावरती असणारी पहिले गुन्ह्यांची पार्श्वभूमी, गुन्हेगारी प्रवृत्ती या सर्व बाजू मी मेहरबान कोर्टात त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिल्या. आणि आज मेहरबान कोर्टाने ह्या सर्व दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आणि सदर घटनाक्रम पाहता आणि सदर घटनेचा तपास अद्याप चालू असून त्याच्यामध्ये तपासावरती परिणाम होऊ शकतो, साक्षीदारांवरती दबाव येऊ शकतो आणि अजून भयंकर घटना यातून घडू शकते, ह्या सर्व शक्यता लक्षात घेऊन तपास चालू असताना आणि ह्या आरोपीची असणारी पहिली पार्श्वभूमी या सर्व बाबींचा विचार करून आरोपी क्रमांक 3 शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज आज बारामतीतील जिल्हा व सत्र न्यायाधीश या कोर्टामध्ये फेटाळण्यात आलेला आहे.
खरं तर कलम 201 अंतर्गत हा जामीनपात्र प्रकार असू शकतो किंवा ह्याला जामीन मिळू शकतो अशा आशयानं वकिलांनी, त्यांच्या वकिलांनी म्हणजे काकडेंच्या वकिलांनी हा जामीन मांडला होता. परंतु एका वेगळ्या भावनेनं या प्रकरणामध्ये आरोप वकीलपत्र घेतलेल्या ॲडव्होकेट राजेंद्र काळेंमुळं किंवा त्यांच्या युक्तिवादामुळं हा सगळा हे झालेला आहे. मला एक सांगा की आता याच्यानंतरची प्रक्रिया काय असेल?
याच्यानंतरची प्रक्रिया ही ज्या वेळेस अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल होतात 302 सारखे, तर त्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी तपास अधिकाऱ्याला कायद्याने 90 दिवसापर्यंत तपास करण्याचा अधिकार आहे. त्यापेक्षा जर कालावधी जास्त लागत असेल तर मेहरबान कोर्टाची परवानगी घेऊन परवानगीने सुद्धा त्या ठिकाणी एक्सटेंड पिरियड मिळू शकतो, परंतु 90 दिवसामध्ये ह्या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून दोषारोपपत्र ह्या सर्व आरोपींविरुद्ध कोर्टामध्ये दाखल केलं जातं. आणि दरम्यानच्या काळामध्ये जसं आता ह्या आरोपी नंबर 3 ने जामिनासाठी अर्ज या ठिकाणी दाखल केला होता, तसे ह्या गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत ते 5 आरोपी सुद्धा जामिनासाठी प्रयत्न करू शकतात.
ज्या आरोपीचा जामीन अर्ज या मेहरबान कोर्टाने फेटाळलाय ते वरिष्ठ न्यायालयामध्ये म्हणजे हायकोर्टामध्ये जामीन अर्जासाठी जाऊ शकतात.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही बोललात की CCTVचा DVR मिळत नव्हता आणि त्याची चर्चा होती, पण तो DVR म्हणजे मिळण्यासाठी पोलिसांना यश मिळालं आहे. तर याच्यामध्ये ती जी घटना आहे ती आलेली आहे का? या संदर्भात पोलिसांनी
नाही, आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तपासामधल्या महत्वाच्या गोष्टी आहेत आणि ते केसमधले महत्वाचे पुरावे आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावरती आत्ताच आपल्याला वाच्यता करता येत नाही. कारण ह्या गोष्टी जर आपण जाहीरपणे वाच्यता केल्या तर त्याचा परिणाम हा त्या केसच्या तपासावरती होऊ शकतो आणि त्यामुळे जे तपास यंत्रणाकडे जे उपलब्ध पुरावे आहेत ते दोषारोपपत्र मेहरबान कोर्टात दाखल झाल्यानंतरच आपल्याला सगळ्यांना ते लक्षात येणार आहे किंवा माहिती होणार आहे.
खरं तर या खटल्याची सुनावणी याच कोर्टात होणार आहे, जे बारामतीचं अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालय आहे. या ठिकाणी आज फिर्यादीच्या वतीनं म्हणजे फिर्यादी स्वतः अंकिता निंबाळकर याही या ठिकाणी आल्या होत्या. आज कोर्टानं जामीन नामंजूर केलेला आहे. या जामिनाच्या विषयी बरीचशी चर्चा तालुक्यातही होती आणि बैलगाडा प्रेमीमध्ये होती. तो जामीन अर्ज आता फेटाळला असल्यामुळं यांना उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील. पण त्याहीपेक्षा जसं राजेंद्र काळे म्हणतायत त्याप्रमाणे 90 दिवसांचा हा तपास आहे तो आणखी पुढे जात राहील आणि त्याची प्रक्रिया होत राहील. धन्यवाद.